अ, नमस्कार. तर आज आपण धारासूर येथील शेतकरी श्री गजानन डिळेकर यांच्या गव्हाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता त्यांचा हा गव्हाचा प्लॉट आहे आणि काही दिवसांपूर्वी आपण त्यांना एक I T C मार्सतर्फे कृषी समाधान किट दिलेली होती. तर त्या कृषी समाधान किटचा या प्लॉटमध्ये त्यांनी वापर केलेला आहे आणि हा जो बाजूला प्लॉट दिसतोय त्याच्यामध्ये त्यांनी वापर केलेला नाही. तर वापर केलेल्या प्लॉटमध्ये त्यांना काय फरक जाणून आला आणि वापर नाही केलेल्या प्लॉटमध्ये त्यांना काय फर फरक दिसून आला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर गजू भाऊ, तुम्हाला एक I T C मार्सतर्फे कृषी समाधान किट दिलेली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला एक तणनाशक दिलं होतं, एक इमॅमॅक्टिन, क्लोरोपॅरिफॉस आणि बायोविटा असे औषध दिलेली होती. तर त्या औषधांचा तुम्हाला कसा परिणाम वाटला ते थोडक्यात आम्हाला सांगाल का?
हो. त्या कसं आहे भैया, हे तुम्ही जे औषध आम्हाला दिले ते बॅगसोबत ते सगळे तुम्ही सांगितल्या प्रमाणात आम्ही फवारणी केली, दिली आहे समजा.
हां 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 हां
तर अं, हे प्लॉट काय आमचं अं, म्हणजे नंबर एक वाटला आम्हाला.
हां
तणनाशक अं, फवारल्याबद्दल काय सगळं तणकट बी गेलं जळून.
हां किती दिवसांनी तणनाशक मारलं तुम्ही?
तणनाशक समजा आम्ही पहिल्यांदा एक पिंकलरनं पाणी दिलं आणि डबल मोकळं दिलं दांडानं.
हां हां अच्छा हां हां वापसा झाली की फवारणी केली.
हां, दांडानं पाणी दिलं आणि फवारणी केली. हां, थोडं पाय चोपे झालं की फवारणी केली.
हां अच्छा.
तर तणकट सगळंच जळून गेलं ते, नायनाट झालं.
तणकट पूर्ण नायनाट झालं. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक फवारणी घेतली इमॅमॅक्टिन आणि बायोविटा, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय परिणाम दिसून आले बरं?
त्याच्यामुळं का नाही एक तर लसलशीत दिसायला लागलं, व- वाढायला लागलं, आ, सगळं म्हणजे धान असं टवटवीत दिसायला लागलं.
हां अच्छा बर.
हम्म.
तर या दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय?
आता ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये फवारलं नाही आणि ह्याच्यामध्ये फवारलं.
हां
तुम्ही दिलं तुमच्याच बॅगला फवारलं, हिला नाही फवारलं.
बर हां हां
तर ह्याच्यामध्ये हे बघा, हे असला प्रकार आहे, जरा वाढ बी झाली नाही, फुटे फुटले नाही तर अं, त्या पांढऱ्या मुळ्याची संख्या कमी आहे.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. मुळांची पण संख्या कमी. हां हां हां
आणि तुम्ही जे दिलंय ना त्याला एक तर फुटवे भरपूर आहेत, ब- पांढऱ्या मुळ्या बी भरपूर आहेत आणि वाढ पण भरपूर झाली.
हां अच्छा अच्छा.
आता दोन्ही सोबतच पेरले.
तर गजूभाऊ बरं हां तर गजूभाऊ, याच्यानंतर जर तुम्हाला I T C कडून एखादी कृषी समाधान किट घ्यायची झालं तर तुम्ही घ्याल की नाही?
हम्म. हा, घेणार घेणार.
हां
आता कसं आहे, आ- आजूबाजूचे जे येणार जाणार लोक आहेत, आता आमचं रान आहे अं, रस्त्याच्या कडीला, येणार जाणार बरेचसे लोक म्हणायत अं, की भ तुमच्या गव्हाला काय काय केलंय, लयच नंबर एक दिसायला गहू.
हां हम्म, हम्म. बर अच्छा, म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या येत आहेत.
हा, लोकांचे यायले तर आमच्या आम्हाला वाटायले सगळं चांगलं दिसायले.
बर. तर याच्यामधून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
आम्ही म्हणणार बाबा हे गहू सध्या म्हणजे हे गहू तुम्ही लावा, पेरा, ही नंबर एक क्वालिटीच आहे.
हां बर बर हां म्हणजे तुम्ही गहू पण I T C मार्सकडूनच घेतला आणि औषधं पण I T C मार्सकडून.
हा, हो हो हो, I T I T शिकूनच घेतली.
बर अच्छा. तर दोन्हीचा तुम्हाला चांगला इफेक्ट जाणवला.
परत भाव आताच हा म्हणजे का नाही या एक दीड महिन्यामध्येच समजा महिन्यामध्येच अं, कळालं की काय पोझिशन आहे.
बर.
इथून पुढे तर हे चांगलंच होणार ना.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हा गजानन डिळेकर यांच्या अं, गव्हाच्या प्लॉटमध्ये हा त्यांचा आहे के एस के किट वापरलेला प्लॉट.
तरी पण बघू.
तर त्याच्यामधील हे रोपटं आहे. तर याच्या मुळांची संख्या पण अं, जास्त आहे आणि लांब मुळं आहेत आणि फुटवे पण याला जास्त दिसत आहेत. आणि हा बाजूला जो प्लॉट दिसतोय तुम्हाला तो बिना के एस के किट वापरलेला प्लॉट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता याला मुळांची संख्या पण कमी आहे आणि आकूड आहे आणि फुटवे पण कमी दिसतात. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.
धन्यवाद.